राज्य शासनानं गेल्या सहा वर्षांपासून राज्यातील अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचं वेतनेतर अनुदान बंद केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. माहितीच्या अधिकाराअंतर्गत शिक्षण विभागाकडे माहिती मागितली असता ही बाब समोर आली. गेल्या सहा वर्षांपासून मराठी शाळांचं अनुदान बंद असल्यानं ग्रामीण भागातील शाळांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. राज्य सरकार विना अनुदानित मराठी शाळांना मान्यता देत नसल्यानं वाद सुरू झालाय. पण आधी मान्यता असलेल्या अनुदानित शाळांचं वेतनेतर अनुदानही सरकारनं बंद केलं. विशेष म्हणजे हा निर्णय घेऊन सहा वर्षे झाली आहेत आणि त्याची माहिती तब्बल सहा वर्षांनी माहितीच्या अधिकाराखाली मिळाली आहे. राज्यातील अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचं वेतनेतर अनुदान कधीपासून बंद आहे याची माहिती महाराष्ट्र शिक्षक परिषदेचे संघटन मंत्री अनिल बोरनारे यांनी शिक्षण विभागाकडे मागितली होती. तेव्हा ही माहिती उघड झाली.
या वेतनेतर अनुदानामुळे मराठी शाळा बंद पडतायत की काय ही शक्यता निर्माण झालेली आहे. आज आपण राज्यामध्ये जर पाहिलं तर या सहा वर्षामध्ये जवळपास साडेपाचशे कोटी वेतनेतर अनुदान हे थकीत आहे. एकीकडे राज्य शासन म्हणते की मराठीच्या विकासासाठी आम्ही स्वतंत्र खातं निर्माण करू, परंतु शैक्षणिक धोरणावरती मात्र प्रशासकीय काटकसरीच्या नावाखाली पहिली कुऱ्हाड चालवली जाते.
वेतनेतर अनुदान म्हणजे शिक्षकांच्या वेतनाव्यतिरिक्त वर्गातील खडू, बेंचेस, क्रीडा साहित्य, वाचनालयातील पुस्तकं, इमारतींचं भाडं, वीज बिल, प्रयोगशाळेतील साहित्य, टेलिफोन बिल तसंच कार्यालयीन खर्चाचा यात समावेश आहे. शासनाकडून शाळेची प्रतवारी बघून वेतनेतर अनुदान दिलं जात होतं. सहा वर्षात सुमारे साडेपाचशे कोटी रुपयांचं वेतनेतर अनुदान थकीत असल्यानं ग्रामीण भागातल्या शाळांची परिस्थिती बिकट बनली आहे. झी चोवीस ताससाठी अंबरनाथहून चंद्रशेखर भुयारसह विशाल पाटील, मुंबई. बातमीपत्रात इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक, मात्र आपण पाहत राहा झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
माझं लाडकं घर राहतं नेहमी फ्रेश, दरवळे सुगंधाने, कारण आता मला मिळालंय एक सिक्रेट नवीन एअरविक इलेक्ट्रिकल रूम फ्रेशनर. बस स्विच ऑन करा आणि पूर्ण घरभर दरवळे सुगंध.